आता उन्हाळा सुरू आहे आणि बाजारात मस्त असे आंबे आले आहेत, कैरी आले आहेत, त्यामुळे अशी ही उन्हाळ्यात आंब्याची चटणी बनवायला तर हवीच. मस्त अशी 5 मिनिटात होणारी, थोडीशी तिखट, थोडीशी आंबट अशी ही चटणी आपण बनवूया. बनवायला अगदी सोपी आहे, झटपट आहे आणि बिना तेलाची. तर मी इथे घेतले आहेत 2 मोठे आंबे, कच्चे आहेत आणि कच्चेच घ्यायचे. तर एक सुद्धा तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला किती चटणी करायची त्या अंदाजे तुम्ही घेऊ शकता. तर 2 मोठे आंबे घेतले आहेत आणि त्याला एक मोठा कांदा हवा, पण कांदा आता छोटे आहे त्यामुळे मी 2 कांदे घेतले आहेत. कोथिंबीर घेतली आहे थोडीशी आणि देठासकट घ्यायची आहे. मिरच्या घेतल्या आहेत तिखटाकरता, मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. कोथिंबीरचे देठ पण आपल्याला घ्यायचे आहेत कारण ते आपल्याला मिक्सरमध्ये मग बारीक करायचे आहेत. तर इथे मोठे 2 आंबे घेतली आहेत, कच्ची आहेत, त्याला धुवून घेतली आहेत. धुतल्यानंतर त्याला छान अशी मी कोरडी करून घेतलेली आहे. तर आता याची आपल्याला साल काढायचे आहेत, साल काढून त्याचे तुकडे करायचे. कांद्याचे सुद्धा आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत आणि त्याचे सुद्धा आपल्याला मोठे मोठे तुकडे करायचे. तर इथे मी दोन्ही कच्चे आंबे कापून घेतलेले आहेत आणि जरा मोठेच कापलेत. आणि हे आता आपण घालायचं मिक्सरच्या भांड्यात. जरा मोठेच कापलेत आणि मी इथे कांदा पण कापून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता हा कांदा हा सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यात घालायचा. आणि चटणीला छान अशी टेस्ट येण्याकरता आपण बाकी अजून इतर पदार्थ त्यात, इतर मसाले आपण त्यात घालूया. तर मी घेतले 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि नंतर आपण त्यात घालायचं मिरच्या. तर तिखट तुम्हाला किती हवं त्या अंदाजे तुम्ही मिरच्या घाला, कमी जास्त करू शकता. नंतर आपण त्यात घालायची कोथिंबीर. तर कोथिंबीर थोडीशी जास्त घालायची, छान अशी मुठभर कोथिंबीर घालायची, देठासकट जे कोवळे देठ असतात ते सुद्धा आपण घ्यायचे. नंतर मी घेतल्यात लाल सुकलेल्या मिरच्या, याने सुद्धा आपल्या चटणीला खूप मस्त असा चव येते आणि कलर पण छान येतो. तर हलक्याशा त्या तोडून घ्यायच्या, एक साधारण 3-4 मिरच्या घ्यायच्या. मीठ घ्यायचं चवीनुसार, गरजेनुसार तुम्हाला किती लागतं. आणि नंतर आपण त्यात घालायची थोडीशी साखर, 1 चमचाभर आपण साखर घालायची. आणि आता हे सर्व पाणी न घालता आपण बारीक करून घेऊया. तर खूप बारीक करायचं नाही, अगदी जाडसरच ठेवायचं. छोटे छोटे तुकडे राहिले तरी काहीही हरकत नाही, अगदी त्याची पेस्ट करायची नाही. तर तुम्ही बघू शकता इथे चटणी मी बारीक करून घेतली आहे. मिक्सर सुरू बंद सुरू बंद करून आपण ही चटणी करून घ्यायची आणि अशी जाडसरच करायची, अगदी त्याची खूप असं पेस्ट करायची नाही. आणि एखादा आंब्याचा तुकडा असा राहिला तरी काहीही हरकत नाही, त्यालासुद्धा मस्त असं तिखट मीठ लागलेलं असतं आणि ते सुद्धा खायला खूप छान लागतं. असा एखादा तुकडा राहिला तरीही काही हरकत नाही, पण अगदी चटणी अगदी बारीक बारीक व्हायला नको.
तर इथे मस्त मी अशी आंब्याची चटणी, कच्च्या आंब्याची चटणी बनवलेली आहे. चवीला अगदी अप्रतिम लागते आणि शिवाय यात आपण अजिबात तेल वापरलेलं नाही, पाणी वापरलेलं नाही आणि अगदी 5 मिनिटात बनते. आणि ही चटणी वरण भातासोबत, खिचडीसोबत, चपाती, पुरी, पराठा कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. आणि आता उन्हाळा आहे त्यामुळे अशी चटणी बनवायलाच हवी. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपी करता बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.